नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RK coaching क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण हा चॅप्टर आपण सुरू केलेला आहे. त्याचं पहिलं लेक्चर आपलं झालेलं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही त्याचं पहिलं लेक्चर अटेंड करू शकता, ज्यामध्ये डोबेरायची त्रिकं काय आहेत किंवा सुरुवातीच्या काळात मूलद्रव्याचे वर्गीकरण कोणत्या घटकामध्ये करण्यात आलं या सर्वांचा अभ्यास आपण त्या पहिल्या लेक्चरमध्ये केलेला आहे. आज आपण पुढील पाठ पाहणार आहोत. त्यामध्ये दुसरा पॉईंट आहे न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम. हा नियम आपल्याला पाहायचा आहे. न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये पहा, इंग्लिश वैज्ञानिक न्यूलँड्स याने अणुवस्तुमानाचा संबंध मूलद्रव्याच्या गुणधर्माशी जोडलेला आहे. आता अणुवस्तुमानांक आणि अणुअंक काय आहेत हे वर्ग आठवीच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्याचा स्पेशल व्हिडिओ मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता. ठीक आहे. तर न्यूलँड्स म्हणतोय की मूलद्रव्यांचा जे गुणधर्म आहेत आणि त्याचा जो अणुवस्तुमानांक आहे यांच्यामध्ये काहीतरी संबंध आहे आणि हा संबंध लक्षात घेऊन न्यूलँड्सने त्याच्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. ती मांडणी करत असताना सन 1866मध्ये न्यूलँड्सने त्या काळी ज्ञात असलेली मूलद्रव्य त्याच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडली. परीक्षेमध्ये प्रश्न हा पडलेला आहे की न्यूलँड्सची अष्टके स्पष्ट करा किंवा न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम लिहा. नियम लिहिताना आपल्याला उल्लेख करावा लागतो की न्यूलँड्सने त्या मूलद्रव्यांची मांडणी अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने केलेली आहे. ज्यावेळेस न्यूलँड्स ही मांडणी करत होता, ती मांडणी करत असताना त्याची सुरुवात सर्वात हलक्या हायड्रोजन या मूलद्रव्यांनी झाली. आता जो 2023-24चा दहावी बोर्डाचा पेपर झाला त्याच्यामध्ये प्रश्न पडला होता एक मार्कासाठी की सर्वात हलका मूलद्रव्य कोणता? पाठ्यपुस्तकानुसार सर्वात हलका मूलद्रव्य हा हायड्रोजन आहे, परंतु जर संदर्भ ग्रंथांचा विचार केला तर हायड्रोजनच्या ऐवजी हेलियम हे उत्तर असणार आहे, परंतु आपल्याला परीक्षेत लिहित असताना हायड्रोजनच उत्तर लिहायचं आहे, कारण बोर्डाचे मार्क्स हे पाठ्यपुस्तकानुसार दिले जातात. तर तुम्हाला परीक्षेत प्रश्न पडला की न्यूलँड्सच्या अष्टकाच्या नियमाची सुरुवात ही कोणत्या मूलद्रव्यापासून झाली, तर त्याचं उत्तर आहे हायड्रोजन. ज्या विद्यार्थ्यांनी मूलद्रव्यांचे अनुअंक पाठ केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये हायड्रोजनचा अणुवस्तुमानांक कमेंट करू शकतात. त्यानंतर या मूलद्रव्याची मांडणी करत असताना हा जो न्यूलँड्स अष्टकाचा नियम आहे याचा शेवट त्याने थोरियमने केलेला आहे. त्याला दिसले की प्रत्येक आठव्या मूलद्रव्याला पहिल्या मूलद्रव्यासारखे गुणधर्म होते. ज्यावेळेस न्यूलँड्स मूलद्रव्याची मांडणी करत होता, मांडणी करत असताना त्याच्या लक्षात आलं की प्रत्येक जो आठवा मूलद्रव्य आहे त्याचे गुणधर्म हे पहिल्याशी काय सारखेपणा दाखवत आहेत असे त्याच्या लक्षात आले. आणि आठव्या आणि पहिल्या गुणधर्मामध्ये जो सारखेपणा दिसतोय या सारखेपणाची तुलना त्यांनी कशाशी केलेली आहे, संगीतातील अष्टकांशी, आपण सप्तक असं म्हणतो, त्याच्याशी केलेली आहे. ठीक आहे. आता बघा परीक्षेत प्रश्न पडतो न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम लिहा. नियम लिहा म्हटल्यानंतर काय लिहायचं, इथे मी बघा हायलाईट करून दिलेलं आहे वेगळ्या कलरनी. त्याने आठव्या व पहिल्या मूलद्रव्यांच्या गुणधर्मामध्ये दिसून येणाऱ्या सारखेपणाला अष्टकाचा नियम असं म्हटलेलं आहे. मग न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम काय हो, तर आठव्या आणि पहिल्या मूलद्रव्यामध्ये जो सारखेपणा दिसून येतो त्याला आपण काय म्हणतो, न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम असं म्हणतो. त्यानंतर त्याचं एक उदाहरण दिलं आहे, जसे लिथियम हे सोडियमपासून आठवे मूलद्रव्य असून दोघांचे गुणधर्म एकसारखे आहेत. ठीक आहे, असं आपल्याला इथं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा काय, न्यूलँड्सने जी काही सारणी आपल्या समोर ठेवली आहे ती ही अशा प्रकारे आहे, बघा तुमच्या समोर दिसत आहे. आता यामध्ये पहा, संगीतातल्या स्वरांशी स्वरांशी ज्याला आपण सप्तक म्हटलं, सप्तकांशी तुलना केली तर सप्तक कोणते? आता सगळ्यात वरच्या लाईनला तुम्हाला दिसत आहेत डो रे मी फा सो ला टी, हे पाश्चात्य देशातील सप्तक आहेत, ज्याला आपण जसं की अमेरिकेचे आहेत हे सप्तक स्वर म्हणून आपण त्याला. आणि त्यानंतर खाली दिलेलं आहे बघा सा रे ग म प ध नि सा, हे आहेत इंडियन स्वर म्हणून आपण त्याला भारतीय स्वर आहेत. ठीक आहे, तर या दोघांशी त्याची तुलना करण्यात आलेली आहे. आता तुम्ही जर दुसऱ्या लाईनमध्ये बघितलात, रे या स्वराखाली जर लक्ष केलात आणि लिथियमपासून मोजत गेलात, LI lithium 1, beryllium 2, त्यानंतर बोरॉन 3, कार्बन 4, नायट्रोजन 5, ऑक्सिजन 6, फ्लोरीन 7 आणि सोडियम 8. पहा, लिथियमपासून आठवा मूलद्रव्य त्याच्या खालीच आलाय कोणता? सोडियम, Na हा लिथियमपासून आठवा मूलद्रव्य. आपलं वरतीच उदाहरण दिलेलं आहे बघा, सोडियम हे लिथियमपासून आठवे मूलद्रव्य आहे. दुसऱ्या लाईनमध्ये चेक करा, Li म्हणजे लिथियम, Na म्हणजे सोडियम. काय म्हटले? सोडियम हे लिथियमपासून आठवे मूलद्रव्य आहेत आणि दोघांचे गुणधर्म कसे आहेत? सारखे आहेत, असं आपलं न्यूलँड्सनं सांगितलं आहे आणि यालाच न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम असे म्हणतात. दुसरं पण उदाहरण दिलेलं आहे, मॅग्नेशियम व बेरिलियम. तिसरी लाईन बघा, ग या स्वराखाली किंवा मी या स्वराखाली बघा, मॅग्नेशियम म्हणजे Mg आणि बेरिलियम म्हणजे Be. ठीक आहे. आता या दोन स्वरांचा ज्यावेळेस आपण विचार करू तर ते बेरिलियम आणि मॅग्नेशियम या दोघांचे गुणधर्म कसे आहेत? सारखे आहेत. मॅग्नेशियम हा बेरिलियमपासून आठवा मूलद्रव्य आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. जरी समजा हा त्याने न्यूलँड्सने अशा प्रकारे त्याची मांडणी जरी केली असली तरी त्या मांडणीमध्ये काही त्रुटी निघाली आहे. त्या त्रुटीमध्ये पहिली त्रुटी दिलेली आहे बघा, न्यूलँड्सने मांडणी कशी केली? कशाच्या चढत्या क्रमाने? अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने. सुरुवात कुठून केली? हायड्रोजनपासून. शेवट कुठे केला? थोरियमपर्यंत. परंतु हे सगळं करत असताना त्याला काहीमध्ये अडचणी आल्या आणि अडचणी आल्यानंतर त्याच्यामध्ये जे चुका निघाल्या त्या चुका काय आहेत? तर हा नियम फक्त कॅल्शियमपर्यंतच लागू झालेला आहे. आता बघा, तुम्हाला वरच्या साईडला दिसेल इथं बघा, याच्यामध्ये कॅल्शियम कुठे आहे हो? मी या स्वराखाली बेरिलियम, मॅग्नेशियम आणि Ca, Ca म्हणजे कॅल्शियम, इथंपर्यंतच हा नियम लागू झाला. त्याच्या पुढे क्रोमियम, टिटेनियम बघा तिथंपर्यंत डार्कमध्ये दिलेला आहे. तुमच्या व्यवस्थित जर लक्ष केलात तर कॅल्शियमपर्यंत तुम्हाला सर्व डार्क दिसेल, त्याच्यानंतर दिसणार नाही. याचा अर्थ आहे की जिथं कॅल्शियम लिहिलेलं आहे तिथंपर्यंतच हा नियम लागू झाला आहे, त्याच्या पुढच्या मूलद्रव्यांना तो लागू झाला नाही. ही झाली पहिली त्रुटी. त्याच्यानंतर पुढे आपल्याला दुसरी त्रुटी दिलेली आहे. सर्व ज्ञात असलेली मूलद्रव्य 56 रकान्यात बसवण्यासाठी एकाच रकान्यात दोन दोन मूलद्रव्य ठेवली. आता बघा, सर्व ज्ञात असलेली मूलद्रव्य म्हटलंय. ज्ञात असणे म्हणजे काय हो? माहिती असणे. सर्व माहीत असलेली मूलद्रव्य 56 रकान्यामध्ये, त्याने रकाने किती केले होते? 56. आणि त्या 56 रकान्यात ही सर्व मूलद्रव्य ठेवण्यासाठी त्यांनी काय केलं? एकाच रकान्यात दोन दोन ठेवले, जे ठेवायला नको होतं. कारण आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म पहिल्याशी सारखेपणा दाखवतात, परंतु इथे काय झालं? एकाच रकान्यात दोन दोन मूलद्रव्य ठेवण्यात आले. त्याचं उदाहरण म्हटलं तर इथं लिहिले बघा, खाली लिहिलंय कोबाल्ट आणि निकेल लिहिलंय, आणि CE आणि LE म्हणजे सेलेनियम आणि लॅन्थेनाइड. हे तुम्हाला या सारणीमध्ये दिसतील बघा, एकाच रकान्यात दोन दोन. बघा इथं समोर दिसतं तुमच्या कोबाल्ट आणि निकेल, CO आणि NI हे एकाच रकान्यात दिसत आहेत, बरोबर.
त्याचप्रकारे दुसरं उदाहरण म्हटलं तर बघा, CE selenium आणि लॅन्थेनाइड म्हणजे LA हे सुद्धा एकाच रकान्यात दिसत आहेत. हे त्याची त्रुटी आहे. त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. बघा, आता त्यानंतरची त्रुटी आहे ती म्हणजे काय, आपण दोन त्रुट्या पाहिल्या. तिसरी त्रुटी आहे भिन्न गुणधर्म असलेली मूलद्रव्य एकाच स्वराखाली ठेवली. आता हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. भिन्न गुणधर्म म्हणजे वेगवेगळे गुणधर्म असलेले. आता बघू आपण भिन्न गुणधर्म असलेली मूलद्रव्य काय केली, एकाच स्वराखाली ठेवली. खरं तर आत्ताच आपण पाहिलं की बघा, मी वर दाखवतो, रे पाहिलं होतं आपण. रे या स्वराखाली लिथियम सोडियम आहे, म्हणजे एका खाली एक येणारे जे आहेत हे पहिले आणि आठवे असे मूलद्रव्य आहेत. मग आपण जर लिथियमला पहिलं मूलद्रव्य म्हटलं तर तिथून मोजत गेल्यानंतर आठवं मूलद्रव्य सोडियम येतं, म्हणजे याने हे रे या स्वराखाली आहे. मग याने आणि याला ह्या दोघांचा विचार केला तर ह्या दोघांचे गुणधर्म सारखे पाहिजे, परंतु असं झालं नाही. याचा अर्थ एका स्वराखाली सारखे गुणधर्म असलेले मूलद्रव्य आले पाहिजे, पण तसं झालं नाही. तुम्ही डो या स्वराचा विचार करा. बघा कुठे लक्ष द्या तुम्ही, डो या स्वराखाली. आता ज्यावेळेस आपण डो या स्वराचा विचार करतो तर डो या स्वरामध्ये F आणि Cl दिसते दोघांना, F आणि Cl, fluorine आणि क्लोरीन हे हॅलोजन्स आहेत. हॅलोजन्स म्हणजे काय हो, हॅलोजन्स म्हणजे काय असतं, ठीक आहे, घनसत्रामध्ये हॅलोजन्स मिळून जातील तुम्हाला. बघा, फ्लोरीन आणि क्लोरीन हे हॅलोजन्स आहेत आणि खालचं कोबाल्ट आणि निकेल जर पाहिलं, CO आणि Ni हे दोन आहेत धातू. आता हॅलोजन्स वेगळे, हॅलोजनचे गुणधर्म वेगळे आणि धातूंचे गुणधर्म वेगळे. आता त्याच्या म्हणण्यानुसार आठवा आणि पहिल्याचे गुणधर्म सारखे असतील, म्हणजेच जर कोबाल्ट आणि निकेल हे जर आठवा मूलद्रव्य झाला तर पहिला मूलद्रव्य कोणता झाला, Cl. म्हणजे कोबाल्ट निकेल हे Cl पासून कसे आहेत, आठवे मूलद्रव्य, तर या दोघांचे गुणधर्म सारखे पाहिजे, परंतु असं झालं नाही. बघा, फ्लोरीन व क्लोरीन हे हॅलोजन आहेत तरी सुद्धा न्यूलँड्सने त्यांना कोणासोबत, कोबाल्ट व निकेल या धातूसोबत ठेवलेलं आहे. हे त्याची त्रुटी आहे. म्हणजे भिन्न गुणधर्म असलेले मूलद्रव्य कोणत्या स्वराखाली, एका स्वराखाली, कोणत्या, डो या स्वराखाली. दुसरं उदाहरण तुम्हाला इकडे दिसेल. बघा, आता टी या स्वराचा अभ्यास करू आपण शेवटच्या टी. ठीक आहे, टी या स्वराखाली ओ आणि एस दिसत आहे. OS म्हणजे काय हो, ऑक्सिजन आणि एस म्हणजे सल्फर, आणि Fe म्हणजे काय तर फेरस, ज्याला आपण लोखंड म्हणतो. आता फेरस हा धातू आहे, लोखंड हा काय धातू आहे, आणि ऑक्सिजन आणि सल्फर हे काय आहेत, अधातू आहेत. बघा, ऑक्सिजन सल्फर हे अधातू आणि फेरस हा धातू असताना सुद्धा, म्हणजे हेचे गुणधर्म वेगळे, धातूंचे गुणधर्म वेगळे, अधातूंचे गुणधर्म वेगळे, तरी सुद्धा त्याने या भिन्न गुणधर्म असलेल्या मूलद्रव्यांना टी या स्वराखाली एकत्र ठेवलेला आहे. ही तिसरी त्रुटी झाली. आणि त्यानंतर शेवटची त्रुटी आहे, नवीन ज्या काही मूलद्रव्यांचा शोध लागला त्यांच्यासाठी हा नियम लागू झाला नाही. तुम्हाला इथे दिसून येईल बघा, नवीन शोध लागलेल्या मूलद्रव्यांसाठी हा नियम लागू झाला नाही. अशा प्रकारे आपण याच्या त्रुटी पाहिलेल्या आहेत. तर याचा अभ्यास तुम्ही करू शकता. याची PDF link आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. ठीक आहे. विद्यार्थी कोणी जॉईन झाले नव्हते, आता एक विद्यार्थी जॉईन झाला जस्ट, आणखीन तो पण गेलेला आहे. ठीक आहे, हरकत नाही, विद्यार्थी हळूहळू जॉईन होत असतील. तुम्ही आत्ता व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, त्याला शेअर नक्की करा. धन्यवाद. आणि जर तुम्हाला PDF notes पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची PDF दिलेली असेल. Thank you. आपण इथे थांबणार आहोत.